राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला चिंचोली रोड सांगोला शहरात चिंचोली रोड आणि मोहोद रोडवर अवैध प्रकारे डाळीबातील लिलाव होत असल्याबद्दल काही तक्रारी नागरिकांना प्राप्त झाल्या होत्या तसंच प्रसारमाध्यमात सुद्धा याबाबतच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या या अनुषंगानं काल आम्ही सगळ्या यंत्रणेची बैठक बोलली होती सगळे कायदे जी आर बोलून आज पुन्हा एकदा बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वांमध्ये असं ठरलेलं आहे की आता डाळिंबाचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनाही नुकसान नाही झालं पाहिजे परंतु जी काही कारवाई झाली ती कायदेशीर वैध मार्गाने होणं आवश्यक आहे त्यामुळं आजपासून आठ दिवस दा। ए पी एम सीच्या नेतृत्वात हे जे बाहेर चाललेलं लिलाव जे ए पी एम सी कायद्याला कायद्या दृष्टीनं चुकीचे आहेत किंवा अवैध आहेत असं म्हटलं तर हरकत नाही हे लिलाव ए पी एम सी हद्दीत नेण्यासाठी ए पी एम सी सचिवांच्या आदेशखाली एक समिती नेमकं ठरलं आणि त्यांना आवश्यक ते बंदोबस्त पोलीस महसूल प्रशासनाची स्थानिक कोतवाल तलाठी पोलीस पाटील आणि नगरपालिकेचा नगरपालिका प्रशासनाचा स्टाफ यांचं एक पथक करून आठ दिवसात जाणीव जागृती करून ह्या लोकांना आम्ही ए पी एम सीमध्ये लिलावासाठी कारण ए पी एम सीमध्ये आपल्याला भरपूर जागा आहे ए पी एम सीमध्ये लिलावासाठी प्रवृत्त करणार आहे तसं त्यांना नोट देणं त्याला सूचना देणं तसं जागृती करणार आहे आणि जर तसं नाही केलं तर येत्या आठ दिवसात त्यांच्यावर आम्ही सक्तीची कारवाई करू जेणेकरून दुपारी दोन ते सहा काळात चिंचोली रोडला जी मोठी गर्दी आणि परराज्य व्यापारीमधून अवैध संक्रमण झाले त्याला आळा बसण्यासाठी प्रशासन प्राथमिक तयारी म्हणून या दोन बैठकीकालांनाच घेतलेलं आहे धन्यवाद